हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आपण बाहेर गेलो की आपल्याला कुठंतरी खारे शेंगदाणेवाला दिसतोच, पुड्या बांधून त्या अशा मस्त खारे शेंगदाणे बघितले आपण बऱ्याच वेळा. तसेच खारे शेंगदाणे आपण घरात करून बघूया. उपवास वगैरे असला तर पटकन करू शकतो आपण, खावेसे वाटले तर. चला तर मी फक्त वाटीभरच घेतलेत खा शेंगदाणे आपले साधे. आधी मी तिथे थोडेसे गरम पाण्यात टाकून घेते. एक दोन मिनटं फक्त ह्या गरम पाण्यात टाकून ठेवलेत शेंगदाणे मी हे. ह्या कढईमध्ये मीठ टाकणार आहे मी गरम व्हायला. मीठ चांगलं गरम होऊ द्यायचं. मीठ चांगलं गरम होऊ देते. शेंगदाणे ते आपण गरम पाण्यात टाकून ठेवलेत, गरम होऊ द्यायचं मीठ. मीठ गरम होते तोपर्यंत बघा हे थोडेसे हरभरे मी भाजीसाठी भिजत घातलेले, पण बघूया का आपण गंमत म्हणून हे पण हरभरे थोडेसे भाजून घेऊ. त्याचं थोडंसं पाणी निथळाले. याच कॉटनचा छान कपडा आहे माझा, त्याच्यावर टाकून घेते. थोडेसे टाकून बघते कसे भाजतायत ते. हे शेंगदाणे पण निथळून घेतले. आता हे शेंगदाणे मी टाकते या मिठामध्ये. मीठ चांगलं गरम झाले. मीठ मात्र अगदी खूप गरम व्हायला लागतं. आता हे चांगले एकसारखे छान भाजून घ्यायचे, गॅस मोठा करून, पण एकसारखं हलवत राहायचं. हे बघा, मिठाचाही रंग बदलत चाललाय आणि शेंगदाण्याचा पण. जसे जसे भाजत जातील तस तसे शेंगदाणे फुटतात ते. अजून चांगले भाजू द्यायचे. हे बघा, शेंगदाणे असे मस्त भाजल्यासारखे दिसत आहेत. आता मी हे काढून घेते मिठातले आणि मग नंतर ते हरभरे भिजलेले ते टाकते. हे आधी मी चाळणीमध्ये काढून घेते.
हे मीठ परत त्या कढईत टाकते मी हरभरे भाजायला. हरभरे जास्त भिजवलेले होते ना मी भाजीसाठी भिजवलेले, त्यातलेच मूठभर ह्यात टाकलेत. चणे पण भाजले, ते पण छान टपोरे झालेत. आणि याला काही वेगळं मीठ वगैरे टाकायची गरज नाही लागत. काढून घेते आता हे पण चाळून. हे बघा, हे आपले खारे शेंगदाणे आणि हे चणे. मस्त आपण पटकन उपवास वगैरे असला तर असे खारे शेंगदाणे करू शकतो. दाखवते तुम्हाला बघा मी किती छान झाले ते. सालं काढून हे बघा, करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.